नमस्कार, मी प्रणोती महाडिक. विषय म्हणते, बाप माझा शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. खरं तर शाळेचा पहिला दिवस होता. शाळेत सर्वांना विचारलं, तुमचे गाव काय, नाव काय, बाबा काय करतात? तर कोणी पोलीस तर कोणी डॉक्टर होते. यावर एक मुलगा म्हणाला, माझे बाबा शेतकरी आहेत. त्यावर सर्वजण हसू लागले. तो म्हणाला, या काळ्या आईची शपथ सर, या साऱ्यांपुढे माझा बाप मोठा आहे. रात्रदिवस राबत असतो, घाम गाळतो, रक्ताचं पाणी करतो, म्हणून तर तुम्ही आम्ही जगतो. काट्याकुट्याचं जीवन त्याचं, पण सगळ्या जगाला भाकर देतो. पण तोच कधी कधी उपाशी झोपतो. माहीत नाही पाऊस येईल का नाही, माहीत नाही पाऊस येईल का नाही, तरीही हजारो रुपये मातीत घालतो. लोक जगण्यासाठी जुगार खेळतात, पण माझा बाप लोकांना जगविण्यासाठी जुगार खेळतो, लोकांना जगविण्यासाठी जुगार खेळतो. शेतकऱ्यांनी शेतात पेरलेल्या सोयाबीनला भाव न देता त्यावर प्रक्रिया करून केलेल्या सोयाबीनच्या तेलाला भाव दिला जातो. म्हणूनच शेतकरी आज आत्महत्या करतात. एके ठिकाणी एक कवी म्हणतात, एके ठिकाणी एक कवी म्हणतात, शेतकरी आत्महत्या करू नको, शेतकरी आत्महत्या करू नको, शिक पोरा शिक, शिक पोरा शिक, आता लढायला शिक, आता रडायला नाही लढायला शिक. म्हणूनच मी म्हणते, मातीतून कोंब फुटला आणि पीक मोठं झालं, मातीतून कोंब फुटला आणि पीक मोठं झालं तर त्याला डौलदार पीक असं म्हणतात, तर त्याला डौलदार पीक असे म्हणतात. आणि आज ज्याला दोन वेळचंही अन्नही मिळू शकत नाही, त्या माझ्या शेतकरी बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात, उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.